नमस्कार, मी शुभांगी. तुमचं एक गृहिणी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी ना माझं कामामुळे, ह्या संक्रांतीच्या सीझनमुळे काही घरात लक्ष देणं झालं नाही. तर इतकं अस्तव्यस्त सामान पडलं आहे ना, तर आज मला ते आवरून घ्यायचं आहे ना. आमच्या इकडे ना आज कर्फ्यू लागलेला आहे, तर हे पण घरीच आहे. तर त्यांच्याकडून आणि मुलांकडून पण, मुलांना सुट्टी आहे, त्यांच्या सगळ्याकडून मदत करून घेणार आहे. आणि आवरायला पण पटकन सोपं होतं मलाही आणि त्यांनाही. सगळ्यांनी आवरलं तर पटपट होतं ना, त्यामुळे आज मी सगळं घर आवरून घेणार आहे. ते म्हटले मला सुट्टी आहे, त्यांना सुट्टी नसते आणि मला सुट्टी नसते. तर ते म्हणले चला आपण आवरून घेऊ. तर मी आज सगळं काही आवरून घेणार आहे आणि मला परवा दिवशी हळदी कुंकू ठेवायचं आहे, तर त्यासाठी मी आता सगळं आवरून घेणार आहे पटकन. सगळ्यांनी जर आवरलं तरच लवकर होतं ना, नाहीतर कसं आवरणं होणार. एवढं अस्तव्यस्त सामान पडलंय ना, तुम्हाला दाखवते. आणि पडदे वगैरे सगळं काही आता जेवढं होईल तेवढं करणार आहे, तर तुम्हाला दाखवते. चला, पडदे काढून ठेवायला लावले, कारण की मला तर काढता येत नाही, येते पण मला वेळ नसते. हा टाका. आता मला एवढा कपड्याचा बोजा पडला आहे ना की खूपच. आता दररोज काही मी मशीनचे कपडे लावते दररोजचे. मशीन घेतल्यामुळे पण मला खूप फायदा झाला आहे. दररोजचा तेवढाच एक घंटा माझा वाचतो. आणि हे मोठाले कपडे ना मी हातानं धुत असते, तेवढाच हाताचा व्यायाम पण होतो. आणि हातानंच मला कपडे धुतलेले आवडते, पण नाईलाज मशीन लावावं लागतं. चालू केलास का मला सांग, बोलायचं त्याच्यात कनेक्ट ना थोडंसं भिजवून ठेवलं ना आणि मग लवकर निघतात, म्हणून मी थोडेसे भिजवून ठेवले. आणि आथरा टांगरायचे पण आज धुवायला काढले, थोडेसे घाण झाले म्हणून त्याला पण भिजत घातले. ते नळ बंद कर. कपडे भिजवले आणि नंतर धुवून घेतले. सगळे कपडे धुवून घेतले आणि मग यांनी वर मला नेऊन दिले. सगळे कपडे मी वाळू घातले. यांना मी म्हणत होते की मला कपडे वाळू घालायला लागा, ते म्हणले की मला काही घरचं काम करायला ते काय सगळंच, आज घरी राहिलं तर थोडं बसू तर दे. जाऊ द्या म्हटलं, माणसांना तरी कुठे वेळ असतो. मग मी सगळे कपडे वाळू घातले. माणसांना हे घर ते दुकान, दुकान ते घर, सारखं सारखं त्यांनाही कंटाळा येतो. आज घरी राहिले तर थोडा आराम करायचा, तर त्यांनाही काम लावून दिलं. पण मला होत नाही म्हणून ते करू लागतात थोडंफार. हे ना बहिणीला विकायला आणलं हे होतं, पण आमच्या इकडं ना याला कडाकडे म्हणतात, पण कोणी कोणी मुरकुल पण म्हणतं, तर मी मुरकुलच म्हणत असते. एवढे मोठे आणले होते, त्याचे काही विकले नाही म्हणून इकडं मला दिले. तर आता त्याला वाळू घालणं, तिला काही वाळू घालायला जागा नाही, माझ्याकडे दिलं. खूप काही हे आहे, तर याला थोडासा किडा लागल्यासारखं झालं, तर लावून देऊन ठेवा. घरात काही नाही लक्ष दिलं ना एवढं खराब होऊन जातं, सारखं सारखं लक्ष देणं काही होत नाही.
वॅक्सचा डब्बा खराब झालाय आता, एक्सपायर झाला.
हे?
वॅक्सचा आहे काही. हो का? कुठे आहे ती सरस्वती कॉलनी? हो का? विराज, बंद केलं का? बंद केलं? कर ना मग एकदा. आता काम करत करत ना कस्टमर येतात आणि कस्टमर आले की थोडं मध्ये मध्ये करावंच लागतं. ब्लाऊजसाठी एक कस्टमर आले तर माझ्या ओळखीचेच आहेत, आम्ही दररोज आरतीला जातो सोबत, त्यांच्यासाठी मग चहा बनवला. तर असं मध्ये मध्ये आलं तर ते करावंच लागतं, जे समोर आलं ते. तर त्यांच्यासाठी चहा ठेवला मी, सगळेजण चहा पिणार. आता मी पण आज स्वयंपाक उशिरा करणार आहे म्हणून आम्ही सगळ्यांसाठी चहा ठेवला. तर हे मला म्हणले आवरू लागतो, पण ह्यांनी काही थोडंफार आवरलं. माणसं कशीच काय आवरतात आणि मला जास्त आवरावं लागलं. आणि मुलं पण आज काही घरी नव्हते, तर सगळं काही माझ्यावरच लोड पडला. हे म्हणले म्हणून मी आवरलं आणि ते गेले सोडून. माणसांनी जरी टाकून दिलं तर बायकांना तर करावंच लागतं. माणसासारखं कुठं सोडून देता येतं आणि प्रत्येक गृहिणीलाच हे करावं लागतं घरातली कामं. असं सगळ्या गृहिणीला किती काम असतं ते आता आपल्याहूनच कळतं. आता माझं काही बरंच आवरले, पण किचन थोडंसं राहिले आवरायचं, तर किचन पण आवरून घ्यायचे. आज होते सगळं माझं आवरणं. तर असं माझी झाली आवरावरीची. तुम्हाला कशी वाटले तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.